मानू नको करतोस. नमस्कार सर्वांना. मी रंजन जाधव पुन्हा एकदा माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. काय करू राहिले तुम्ही?
काहीच नाही.
हं? नमस्कार सर्वांना. माझ्या लाईव्हवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मी Ranjana R Jadhav. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
हाय सर्वांना. कमेंट करा म्हणजे मला समजन कोण कोण लाईव्ह पाहताय. हाय म्हणून टाका. नमस्कार सर्वांना, मी Ranjana Jadhav पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या लाईव्हमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलचं नाव आहे Ranjana R Jadhav, तिथं चेक करू शकता. इथून पुढे दुपारीच लाईव्ह येत जाणार, 2-3च्या दरम्यान, शक्यतो 2चाच टाइम ठेवणार.
काय रे दादा? हम्म. काय बोल, तू बोल.
काय?
हाय कर ना. हाय.
हाय.
हाय सर्वांना. हम्म? कुठं काय? हम्म.
असंच टेन्शन.
हम्म.
नाही आलं. आता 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 गेले.
घे, बोलायचं तुला. हाय सर्वांना.
हाय सर्वांना.
जेवण झालं का विचार.
कमेंट करा.
मग आम्हाला समजेल कोण आमची लाईव्ह पाहतय. छान छान गप्पा मारा म्हणा.
मला जायचे.
कुठं? इथं बस ना 2 मिनिटं.
तेव्हा हे घेतो चॉकलेट.
चॉकलेट न घेऊ रे तिच्या इकडं. हाय सर्वांना. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसं नको डुकून दादा. मुलांची मस्ती चालली आहे. दुपारच्या झोपा येत नाही त्यांना, नाही का? नुसतं येड्यावानी करते. एवढे चॉकलेट नाही खायचे मानव.
एक घेतलं.
चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. काय चाललंय विराज? तिला ताण नको देऊ. तुम्ही कमेंट करा तर मला समजन कोण लाईव्ह पाहतंय. संपले आता चॉकलेट. वेचले ना सगळे खालचे चॉकलेट. दे ठेवून, चल. पप्पांनी काय सांगितलं? एकच खायचं दररोज म्हणून. हा.
मला एक काहीतरी करायचं.
वेफर संपवले का तुझे? तिकडे चल, गप्पा मारांच्या संग.
नाही, ते कमेंट नाही लिहू लागले, मग काय गप्पा मारू?
देते ना कमेंट. हे बघ, हे बघ.
हा.
हाय, हे बघ कमेंट आले. संदीप शेट्टे, हाय.
नको आता, नको. तेव्हा ते येत होते.
हाय सर्वांना. इकडे ना, हे बघ कमेंट आले तुला. हाय केलं सर्वांनी.
हाय.
संदीप शेट्टे कोण? माधुरी असेल ना?
तुझी मैत्रीण कोण?
माझी मैत्रीण आहे ना माधुरी. इकडे ना, हे बघ. <laughs> मनू बरी आहे, तू कशी आहे? ते माधुरी मावशी काय म्हणते पाय तुला.
काय म्हणते?
मनू कशी म्हणते.
म्हणून नाही.
मनू नाही का तू? मनू नाही, ती मानवी आहे. मनू नाही का तू? काय चाललंय दुपारचं?
दुपार कुठे सकाळ आता दुपार.
हर्षला खंडागळे, हाय हाय ताई. हाय. आले पाहिजे लाईव्ह सर्वजण आता. 9 मिनिटानंतर कमेंट चालू झाल्या. हा.
हाय.
हे बघ, गुड आफ्टरनून म्हणतात ते. कोण आहे? हर्षला ताई. हाय म्हण, हाय म्हण सर्वांना. हाय. माधुरी मावशीला हाय कर. हाय. तिच्या संग बोला म्हणजे मग ती गप्पा मारन. बोल ना. जेवण झाली का सर्वांची विचार.
नो.
नको.
मी बोल.
आज मूड नाही मग बोलायचा. बोर झालं तिला आज. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
स्वामी दोष.
आणि जुन्यांनी लाईक करा. खाली एका साईडला ना थ्री डॉटचं बटन दिसतं, त्याच्यावर आहे ना क्लिक केल्यानंतर लाईकचं ऑप्शन येतं, तिथं जाऊन लाईक करा.
थोडं लांब घे.
लांब घेऊ का? हं, बरं ठीक आहे.
अजून थोडं. थोडं लांब घे ना.
हे बघ. हाय हाय सर्वांना नमस्कार. तिचं नाव मानवी आहे ताई.
मानवी रवींद्र जाधव.
हा, मानवी रवींद्र जाधव. तुझं नाव विचारलं त्यांनी, सांग त्यांना तुझं नाव.
मानवी रवींद्र जाधव.
मानवी रवींद्र जाधव. तुम्ही कुठून बोलताय तेही सांगा. मी नगर जिल्ह्यातून बोलतीये, राहुरी तालुका. तुम्ही कुठून बोलताय? मानवी कशी आहे विचारू राहील तुला. तू सांग कशी तू?
मी चांगली.
ती चांगली आहे. मानवी बरी आहे.
थोडं बोल बोलायला.
बोर होऊ राहिलं पण तिला.
सोडला.
माधुरी गेली का? हाय सर्वांना. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही तुम्ही स्वातीताईला ओळखता का? स्वातीताई कोण? हो हो, या ना. GS Swati Marathi का? आम्ही एकाच गावातले आहोत. त्या जर असेल तर GS Swati का? रिप्लाय द्या पुन्हा, मग मला कळेल.
ए गप्प बसा, धिंगाणा नाही. देऊन टाक मानू.
मी सापडली.
विराज, तुला कळतं का? खूप येड्यावानी करतात मुलं, दुपारची झोपत पण नाही आणि आपलंही काम करू देत नाही. आता सर्व घरातलं आवरल्यानंतर मी यूट्यूबवर म्हटलं यावं थोडंसं लाईव्ह. मुलांचा धिंगाणा चालू आहे. हो हो, ओळखते ना, त्यांच्या घरी पण गेलते ना मी. आम्ही एकाच गावातले आहोत. तसं आमची आधीपासून ओळख होती, पण मला माहीत नव्हतं की त्यांचं यूट्यूब चॅनल आहे. आता मध्यंतरी कळालं मला. आणि मध्ये ना माझं वर्षापासून चॅनल खोललंय मी, पण मध्ये मुलीची तब्येत खराब असल्यामुळे ना 4 महिने माझं चॅनल बंद होतं. तुम्हाला किती मुलं आहेत? मला 2 मुलं आहेत ताई, एक मुलगा एक मुलगी आहे. मुलगा माझा आता आहे ना 5वीला जाईल आणि मुलगी माझी 2रीला जाईल. तिचीच तब्येत मध्यंतरी खूप खराब होती. 4 महिन्यासाठी माझं चॅनल बंद होतं. तुम्ही कुठून बोलताय ताई? हो, भारी. हो, जेवण झाली आमची. तुमचं? आज गुरुवार आहे, मुलांची जेवण झाली. आज गुरुवार असतो, मला उपवास असतो. फराळाचं केलंय मी. फराळाचं केल्यानंतरच लगे लाईव्हला बसले मी. म्हणलं थोड्या वेळ लाईव्ह यावा. आता इथून पुढे दररोज दुपारी येत जाईल ताई मी लाईव्ह. तुम्ही नेहमी राहत जा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी अवसरी वरून. ताई तुम्ही? मी नगर जिल्ह्यातली, राहुरी तालुका. ओके, ठीक आहे. बाकीचे कुठे गेले? माधुरी? लाईव्ह असतात पण जास्त कोणी कमेंट करत नाही. मग मला समजणार नाही कोण कोण लाईव्ह आहे माझ्या म्हणून. कमेंट केल्या तर समजतात मला कोण कोण आहे बा लाईव्ह म्हणून. मग बोलायला पण विषय सापडतो. गुड आफ्टरनून ताई. Good afternoon. काय ग बाळा? काय बी नसलं काय नो, बहीण भावाचं भांडणं करून आले आता त्याच्या संग. दिवसभर भांडणं करतात दोघं. आता विराजचे क्लास चालू होतील 5वीचे. नको ना एवढं चॉकलेट खाऊ म्हणून. इकडे बघ, या मावशी काय म्हणतात तुला. म्हणू बिनसलं तिचं.
मानवी, मानवीचं चाललंय, दाखवते. बघ मानवी काय करती, काय करते मानवी? पाठ करून बसलीये. तिला राग आलाय. कोणाचा राग आला? दादाचा ना? चॉकलेट खातीये. एवढे चॉकलेट नको खाऊ मानू. ए बाळा. मानवीचं असं दिवसभरच चालू असतं. तुम्ही मूड नाही सध्या. मूड असल्यावर खूप बडबड करते मग. तिची बडबडला मी कंटाळून जाते. एवढी बडबड करते ती. खूप बडबड करते. तुम्ही माझं चॅनल ओपन करून पहा, त्याच्यात आहे मुलं कशी आहेत, माझी फॅमिली कशी आहे, फॅमिली मेंबर किती आहेत, सर्व कळेल तुम्हाला. अजून कोणी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. दररोज सकाळी ना 9च्या दरम्यान रील येतात माझ्या, शॉर्ट व्हिडिओ. सध्या लॉंग व्हिडिओला ना वेळ भेटत नाही शूट करणं, दिवसभर शूट करणं, संध्याकाळी एडिट करणं. तरी पण महत्त्वाचं काही असेल तर मी शेअर नक्की करते. इकडे ना मानव, इथं बस ना. हे मानव, तुम्ही पण मॅरिड आहेत का ताई? समजतं तुला दादा? हा. ए बाळा, इकडे ना. त्या पण नेहमी कंटिन्यू लाईव्ह असतात स्वातीताई. त्यांच्या लाईव्हवर पण असते मी.
धर भाऊ, धर.
मी दिवसातून एकदाच येते, जास्त वेळ नाही.
धर.
एकदा आली का अर्धा एक तास फक्त, एक तास पण नाही.
धर. नाही, ते तुला दिलं.
नमस्कार रंजनाताई, ह्या पण माझ्याच नावकरी आहेत. हो, तब्येत बरी. तुमची कशी आहे? त्यांचं पण रेसिपीचं चॅनल आहे वाटतं, पाहिलंय मी. रंजना लॉक. <laughs> कुठून बोलताय ताई तेही सांगा.
अहमदनगरच्या आहात का तुम्ही? हो, अहमदनगर. मी अहमदनगर, राहुरी तालुका. काय नाही, एकाच जिल्ह्यातले आहोत मग आपण. अजून कुणी नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ना जाता जाता चॅनलला लाईक करून जावा. एका साईडला आहे ना थ्री डॉटचं बटन दिसतं, तिथे आहे ना क्लिक केल्यानंतर लाईकचं ऑप्शन येऊन जातं, तिथं लाईक करून जावा. अहमदनगर कोणता तालुका? जिल्ह्यामध्येच राहता का ताई तुम्ही, रंजना ताई? मानू, तसं नको करू, चिमटा बसल. अच्छा, केडगावला राहता का? हो, केडगावला आमचे पाहुणे पण आहेत बरं का. आम्ही नेहमी येत जातो. आणि मानवी जेव्हा आजारी होते ना, सिद्धिविनायक हॉस्पिटल केडगावमध्येच येतं ना, तिथं मानव ॲडमिट होती. काय करते ताई? हर्षला ताई, काय करते ताई? काय नाही, सध्या निवांत बसते. दुपारी आता सगळे कामं आवरल्यानंतर आता थोड्या वेळ लाईव्ह आले. पुन्हा संध्याकाळी मग शूट करायचं रील्स वगैरे. असाच दिवस जातो निघून. उन्हाळा आहे पण दिवस लवकर निघून जातो. म्हणतात उन्हाळ्याचा दिवस मोठा असतो. काम करायला लागल्यावर पुरत नाही दिवस. व इतर वेळेस मग घरातले लवकर काम आवरायची आणि पापड वगैरे चालूच असतात, त्यामुळं मग लॉंग व्हिडिओ शूट करायला वेळ भेटत नाही. सध्या शॉर्ट व्हिडिओवरच जोर आहे. पाहता का तुम्ही सर्वजण शॉर्ट व्हिडिओ? तुम्ही काय करता ताई? कुठे बाहेर जॉब वगैरे करता का?
नेमकं काय विचारताय, काय करते ताई, म्हणजे जॉब वगैरे विचारताय का तुम्ही मला? मी हाऊस वाईफच आहे. यूट्यूब चॅनल सांभाळायचं, घरातलं आपलं. म्हणजे मेसेज असं पूर्ण टाईप करा, म्हणजे मला समजेल नेमकं काय विचारताय तुम्ही. रंजना लोक कोण आहे?
अख्खे गेले. तुला कळायला लागलं का?
हम्म. विराज, तो जुना मोबाईल आणि इकडं. ए विराज.
एक चालू आहे. एक आहे, एक आहे, एक आहे.
चला, बाय बाय. आता लाईव्ह बंद करते. अर्धा तास झाला.
कमेंट करा. कमेंटच मानूला यायला.
म्हणू इकडे ना.
माणसं.
ए बाळ. चला, बाय बाय सर्वांना.
आली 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 आली.
अरे.
आली.
बस.
बोल.
हाय.
बोल ना.
गेल्या वाटतं त्या. कोण आहे? हर्षाला ताई लाईव्ह वरून गेल्या, रंजना ताई गेल्या. आता कोण कोण आहे?
येऊ जाऊ राहिले.
थांब थोडं घेतो बस. असं काय पाणी भरलं याच्यात? हा, कमून भरलं तसं? हे असे पराक्रम करत असते.
हे लागत होत, हे लागत होत त्याला.
काय किटकॅट आहे ना, त्या डबीत पाणी भरले. चल, बाय बाय कर सर्वांचं. Bye bye.
Bye bye.
Bye bye. Live बंद कर. ते नाही ग बाळा. हां, ओके.